श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिना 2024 कधीपासून चालू आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यात पहिला गुरुवार कधी आहे, उद्यापन कधी करावे, संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिना हा एक पवित्र महिना समजला जातो. अनेक स्त्रिया या मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचं व्रत करत असतात. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी हे व्रत केलं जातं. या महिन्यामध्ये काही वेळेस 4 गुरुवार येतात तर काही वेळेस 5 गुरुवार येत असतात. तर हे महालक्ष्मीचं व्रत घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, धन ऐश्वर मिळाले म्हणून तसेच श्री महालक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर सदैव असावी म्हणून हे व्रत केलं जातं. तर मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीच्या गुरुवारचं व्रत कसं करायचं, पूजा कशी करायची, पूजा कशी मांडायची याचा सविस्तर व्हिडिओ मी ह्या चॅनलवर अपलोड केला आहे, ते नक्की पहा. तर यंदा कार्तिक अमावस्या 30 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 10:29 सुरू होत आहे. ते 1 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11:51 असणार आहे. कार्तिक अमावस्या 30 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 10:29 सुरू होत असून ते 1 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11:51 सुरू होणार आहे. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही 2 डिसेंबर 2024 पासून ते 30 डिसेंबर 2024 पर्यंत असणार आहे. आणि यावर्षी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार आलेले आहेत. पहिला गुरुवार 5 डिसेंबर 2024 रोजी आहे. दुसरा गुरुवार 12 डिसेंबर 2024 रोजी आहे. तिसरा गुरुवार 19 डिसेंबर 2024 रोजी आहे. चौथा गुरुवार 26 डिसेंबर 2024 रोजी आलेला आहे. आणि चौथा आणि शेवटचा गुरुवार 26 डिसेंबर 2024 रोजी आलेला आहे. म्हणजेच महालक्ष्मी व्रताची सांगता या दिवशी होणार आहे. म्हणजे महालक्ष्मी व्रताचे उद्यापन सुद्धा आपल्याला शेवटच्या म्हणजे चौथ्या गुरुवारी करायचं आहे. नेहमीप्रमाणे 3 गुरुवार सारखीच या दिवशी आपल्याला पूजा मांडायची आहे, पूजा करायची आहे, उपवास करायचा आहे आणि चौथ्या म्हणजे शेवटच्या गुरुवारी महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करायचं आहे. महालक्ष्मीचं व्रत कोणीही स्त्री पुरुष करू शकतं, कोणतीही कन्या सुवासीन स्त्री करू शकते. तर ही पूजा तुम्ही सकाळी लवकर स्नान केल्यानंतर ही करू शकता किंवा दुपारी 12 वाजेच्या आतमध्ये सुद्धा तुम्ही ही पूजा काम झाल्यावर सुद्धा करू शकता किंवा ही पूजा मांडू शकता. मात्र अगदीच भर दुपारी म्हणजे उन्हाचं 2-3 वाजता पूजा न मांडता सायंकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही पूजा केला तरीही चालेल. काही जणांना काही कारणास्तव सकाळी पूजा करायला जमत नसेल, त्यांनी सायंकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये पूजा करू शकता. सायंकाळी पूजा केलेलं कधीही चांगलं आहे, कारण सायंकाळची वेळ ही माता लक्ष्मी येण्याची वेळ असते. तिन्ही सांजेला लक्ष्मी आपल्या घरी येण्याची वेळ असते असं आपण मानतो. त्यामुळे या वेळामध्ये सुद्धा तुम्ही पूजा केले तरी सुद्धा खूप चांगलं आहे, खूप उत्तम आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा.